हा 2 दिवसामध्ये उद्या सकाळ 2 दिवसामध्ये कोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार व पाऊस किती तारखेपर्यंत सुरू राहणार आपल्याला हा अंदाजामध्ये पाहिजे आहे. तर सर्वप्रथम नागपूर विभागामध्ये, तर सर्वप्रथम नागपूर विभाग घेऊ आपण. तर नागपूर विभागामध्ये कसं तर पाऊस हा शेतकरी बंधूंनो पाऊस वाढलेला आहे. रिमझिम पाऊस जो आहे तो आता रिमझिम पाऊस बंद झालेला म्हणजे कमी झालेला रिमझिम पाऊस हा आता कमी झाले होऊन तो आता ठोक पाऊस म्हणजेच मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पण म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस. तर थेंबाची जाडी जी असते ती म्हणजेच आता इथून पुढे म्हणजे थेंबाची जाडी 8 mm पासून पुढेच थेंबाची जाडी राहील असा पाऊस पद्धतीचा पाऊस, 6 ते 8 mmपेक्षा पुढं. आणि जो पहिला जो पाऊस होता रिमझिम स्वरूपाचा पाऊस, हा जी थेंबाची जाडी जी आहे त्याच्यामध्ये थेंब जे आहे तो 3 मिलीमीटर सॉरी 2 ते 3 मिलीमीटरपासून ते 6 मिलीमीटरपर्यंत एवढा पाऊस पडत होता, म्हणजे थेंबाची जाडी 6. तर आता ती 6पेक्षा जास्त म्हणजे त्याच्यापेक्षा दुप्पट झालेली आहे आणि कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता. तर त्यामध्ये जर पाहिलं आपण तर विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये आज दुपारपासून पुढे पाऊस पडणार आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये अहेरी, काची या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. चंद्रपूरमध्ये राजूर तालुका, चिमनूर या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड, घटंजी, वणी या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार, म्हणजे उद्या सकाळपर्यंत आज दुपारपासूनच पुढे तिथं पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. अमरावती विभागामध्ये धामणगाव, चिखलदरा आणि मेळघाट या भागामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा हा पाऊस मात्र पण घंटा 2 घंट्याचा पाऊस राहणार, असं सर जास्त पाऊस स्वरूपाचा पाऊस नाही. आणि जर पाहिलं आपण तर ढगाळ वातावरण कमी होणार, ऊन पाऊस असा पडणार. तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. त्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड, वाशिम आणि मनोरा तालुका म्हणजे बऱ्याच भागामध्ये हे तालुके मोजके सांगत आहे मी. तुम्हाला वाटत असेल की तालुके जे सांगत आहे की त्या तालुक्यामध्ये पण नाही, तालुके फक्त आपण मोजके सांगत आहेत की तालुके जर सर्व जर घेतले तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार यामध्ये दुपारच्या नंतर म्हणजे उमरखेड, घटंजी, वणी या तालुक्यामध्ये आणि दुसऱ्या पण भागामध्ये पण पाऊस हा सर्वदूर नसेल. जे नागपूर विभाग आहे याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये 5-6 जिल्हे आहेत नागपूर विभागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भाग जास्त स्वरूपाचा पाऊस आहे. पण जो जसे आपण समजा पश्चिमेकडे सरकतो यवतमाळ, नांदेड ह्या भागामध्ये मात्र पाऊस सर्वदूर नाही, पण पाऊस बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार. तर तसेच अकोल्यामध्ये बाळापूर, अकोट आणि मूर्तिजापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस आहे. त्याच्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पडणार.
तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगली. त्याच्यामध्ये राजा देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे पडण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे त्या मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं. एकंदरचं पाहिलं तर विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये आज दुपारच्या नंतर पाऊस सुरू होणार. आणि मराठवाड्यामध्ये नांदेडकडून सुरुवात करू आपण. नांदेडकडून तर नांदेडमध्ये लोहा, मुखेड आणि भोकरदन आणि हिमायतनगर या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगल्या प्रकारे औंढा नागनाथ, धानोरा या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी तालुका, मानवत, जिंतूर, सोनपेठ, गंगाखेड आणि ह्या भागामध्ये ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे मध्यम ते जोरदार स्वरूपात दुपारच्या नंतर. पण पाऊस सर्वदूर नसणार, म्हणजे एकाच वेळेमध्ये सर्वदूर पाऊस नाही, भाग म्हणजे छोट्या छोट्या आकार ह्यानीच पाऊस पडणार. ते म्हणजेच 30-40 किलोमीटरपर्यंत पाऊस, 10-20 किलोमीटर सोडणार अशा पद्धतीचा पाऊस. तसेच पाहिलं बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, परळी, आष्टी, गेवराई, अंबाजोगाई, धारूर, केज या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगली दुपारच्या नंतर बऱ्याच भागामध्ये. तसेच पाहिलं आपण पुढे जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, अंबड, परतूर आणि तसेच या मंठा या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगली दुपारच्या पुढे, म्हणजे ऊन पाऊस एकदा. पण हा जी उघडीप आहे ही शेतकरी मित्रांनो ही दुपारपर्यंतच उघडीप राहणार आहे, म्हणजे 12-1 वाजेपर्यंत. 12-1च्या पुढे मात्र पावसाला आपल्याला सुरुवात झालेली दिसून येईल. तसेच पाहिलं जर आपण पुढे पाहिलं तर धारूर आणि आपलं सॉरी तसेच जर पुढे जर पाहिलं आपण धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस शक्यता आहे. तुळजापूर, भूम, परांडा या तालुक्यामध्ये, औसा, अहमदपूर या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे चांगल्या प्रकारे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगल्या प्रकारे, त्याच्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. पण नाशिकचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्याच्यामध्ये थोडे पावसाचं स्वरूप कमी राहील शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये आपण नाशिक जिल्ह्यामध्ये गंगापूर, मालेगाव या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच पाहिलं आपण तर धुळे जिल्ह्यामध्ये धुळेमध्ये सुद्धा पाऊस पडणार. पश्चिम भागामध्ये किंवा पूर्व भागामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार ह्या भागामध्ये. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऊन पाऊस म्हणजे दुपारपर्यंत ऊन राहील. दुपारच्या नंतर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात होईल. नगर जिल्ह्याच्या संगमनेर, श्रीगोंदा, जामखेड, शेगाव, शिर्डी, वैजापूर, शिर्डी ह्या तालुक्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता, त्यामध्ये वैजापूर, पैठण, बदनापूर या भागामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा या भागात तालुक्यामध्ये एखाद दोन भागामध्ये सुरुवात पाऊस सुरू झाली दिसून येईल. तसेच कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा आहे उद्या सकाळपर्यंत कोकण भागामध्ये. तसेच आता येणारे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा त्यामध्ये पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी, इस्लामपूर या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. सांगली, मिरज, सांगली, विटा या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये माळशिरस, करमाळा, बार्शी, पंढरपूर, अकोट व ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. अजून दुसऱ्या बऱ्याच तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. मी सांगत आहे एकंदर जे तालुके आहेत त्यात सर्व तालुक्याचे नाव घेतले नाही, पण बऱ्याच भागामध्ये एकंदर पाऊस पडण्याची शक्यता आज उद्या सकाळपर्यंत. तर हा झाला आपला तालुक्यासहित उद्या सकाळपर्यंत अंदाज. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे शेतकरी बंधूंनो की पावसाचे वातावरण जे आहे 10 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे ह्यामध्ये. पण पाऊस जे आहे तर फक्त पाऊस म्हणजे बदललेला आहे. तो पाऊस हा जो पहिला होता पाऊस तो रिमझिम पद्धतीचा होता म्हणजे मराठवाड्यामध्ये. तर तो मराठवाड्यातला जो पाऊस आहे रिमझिम, तो त्याच्यामध्ये आता ठोक पाऊस सुरू झालेला आहे, ऊन पाऊस. तर ह्या ठोक पावसापासून तर शेतकऱ्यांना असं की सांगायचं की फवारणी कमीत कमी फवारणी झाल्यापासून 1 ते 2 तास त्याला 2 तास तरी त्याचा सूर्यप्रकाश पूर्ण फवारलेलो मिळायला पाहिजे, तरच त्याचा फवारण्याचा पूर्ण मान पडतो. आणि 12 तास तरी त्याला पाऊस नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. पण कसं आहे की शेतकरी बांधवांचं प्रत्येकाचं आपापलं हे की कमीत कमी पाऊस जरी ते फवारल्यापासून 1 तास जरी नाही आला किंवा पाऊस फवारला फवारला जरी आला तरी मान पडतो असं काही काही म्हणतात. पण तसं नाही शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये आपल्याला एवढा मोठा पैसा वाया जातो आपला. एक फवारणी करायचं म्हणलं तर 2000पासून 4000 पर्यंत फवारणी गेलेली एकच फवारणी त्या एका दिवसामध्ये आपण तेवढे पैसे पाण्यामध्ये घालतो. तर त्या थोडंसं ते आपण थोडा त्याच्यामध्ये थोडा आपण वातावरणाचा सुद्धा विचार करायला पाहिजे. कारण पाऊस जे आहे तो दुपारच्या नंतर पाऊस येतो लगेच आहे आणि आपण घंटा 2 घंटेच फवारले की लगेच म्हणजे पाऊस सुरू होतो. तर त्यामुळे काय होतं की आपल्या पूर्णपणे त्याचा फायदा होत नाही. तर त्याच्यामध्ये फक्त 10-20%च फायदा होतो आणि त्याच्यामध्ये 60 ते 70%पेक्षा जास्त आपली त्याच्यामध्ये पैसे वाया जातात. तर त्यामुळे आपल्याला चांगली उघडीपीची एक वाट पाहावं लागेल व चांगली उघडीपीची आपल्याला वाट पाहावं लागते. त्यानंतर जर फवारणी केली तर मला वाटतं योग्य आहे. आणि कमीत कमी 12 तास तरी त्याच्यामध्ये पाऊस फवारल्यापासून नसू नये. धन्यवाद.